नमस्कार. सर्व माता भगिनी महिलांना मकर संक्रांतीच्या सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. आज मकर संक्रांत महिला भगिनींचा सौभाग्याचा महत्वाचा आणि मोठा सण आणि या निमित्तानं आटपाडी नगरपंचायत हद्दीतील जी महत्वाची मंदिर आहेत, ज्या ठिकाणी महिला एकमेकींना सन्मानानं या ठिकाणी तिळगुळ देण्याचा कार्यक्रम, हळदी कुंकूचा कार्यक्रम असतो. त्यामुळं आमच्या नगरपंचायतच्या माध्यमातून सर्व कर्मचारी, अधिकारी यांच्या सहकार्यानं आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, आदरणीय अमरसिंह बापू देशमुख, त्याचबरोबर आदरणीय ब्रह्मानंद शेठ पडळकर आणि जय सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व नगरसेवकांच्या वतीनं या ठिकाणी सर्व जी मंदिर आहेत ती कालपासून आपला अग्निशमन दलचा असेल, त्याचबरोबर ब्लोअर असेल, या माध्यमातून आम्ही स्वच्छ आणि सुंदर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. जेणेकरून देव, देश आणि धर्म यासाठी काम करत असताना स्त्रियांना आपल्या संस्कृतीत महत्वाचा आणि मोठा सन्मान आहे, मान आहे आणि त्यांचा हा महत्वाचा सण आहे या नवीन वर्षातला. तर या निमित्तानं त्यांच्या पहिल्या सणापासून, कारण संस्कृतीत त्यांचा महत्वाचा महिलांचा सन्मान असल्या कारणानं या ठिकाणी त्यांच्या सणापासूनच आम्ही ही स्वच्छतेची मोहीम आणि त्यांचाही महिलांचा सन्मान, जेणेकरून स्वच्छ आणि सुंदर आटपाडीसाठीचं आमचं पहिलं पाऊल आहे. तर यासाठी सर्वांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलेलं आणि नक्कीच इथून पुढेही चांगल्या पद्धतीने आम्ही काम करण्याचा सर्व नगरसेवक त्याचबरोबर नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच आमचा प्रयत्न चालू ठेवू.